नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता आमची तयारी वगैरे झाली आणि मी, स्नेहा, सचिन सगळे खाली आलो आहे, मम्मी आली. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. कुठे चाललो आहे ती तुम्हाला गेल्यानंतर माहीत पडेलच म्हणा. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक, तर चला, उशीर झाला एकतर, तर चला आता जाऊया. तर बस.
एसी लावा.
छोटे नका लावू, एक एक खिडकी खुली आहे.
हां, छोटीशी फॅमिली कार आहे, मुंगळा गाडी.
काहीतरी वाजतंय चुक चुक.
वाव, हवा किती मस्त आहे बघ.
आई आहे का होती बसलेली?
नाही ग, नाही.
हा, आईच आहे. आई आहे ती पिवळी पिवळी साडी काय इथं बाकड्यावर खाली कर.
पिवळी कुठे पिवळी? हा, अगदी ओढणी घेतली ना म्हणून.
हॉर्न द्या. लग्नातली साडी घालून ती.
हा, मग आता काय एका टायमाला दोन दोन तीन तीन
गुढी दिसायला लागली की हे?
बाय काय म्हणते, गोरी दिसायला लागली गई. तिकडून ये, तिकडून. इथं चार तास. चल बंद कर.
बस गप्पा आता.
बस झालं. बघू मला पण स्टँडर्ड.
हे बघा, रात्रीच्या टायमाला गाड्या कुठून कशा घुसवायला लागल्यात. रस्ता कुठं आहे तेच दिसेना गेलाय.
टाका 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 तू.
रिक्षावाल्यांना ताकलीच नाही.
अरे गाडी जाम आहे तिकडून, गाडी घसल कशी जाईल, कशी
बस बस आडवी घातली त्याने.
कशी जाईल गाडी?
<laughs> ती बाई बघ, तिला ओरडली त्या पोरीला.
तिकडून बस आहे.
अरे थांबा रे बाबांनो, जाऊ द्या. तिथं कसं कोणच उभं नाही हो.
कोणी बी ओरडणारच बावळट
बघा, सगळा रस्ता जाम करून टाकला होता या लोकांनी. मम्मीला फोन तर लागतोय, फक्त फोन करायला आणि फोन उचलायला. आणि फोन जर बाहेर कुठं गेला ना तर तिचा फोन कुणीतरी दुसऱ्याने वापरावा लागतोय, म्हणजे हातात सांभाळावं लागतं दुसऱ्याने. तर स्नेहापाशी दिला होता, स्नेहा माझ्याकडे द्यायला लागली, म्हणलं मी नाही घेत, तर तिनं वापस आईकडे. मला किती फिरून यावं लागलं इकडून, खूप लांबून असं आम्ही आलो आता. आता तिकडलं गेट बंद झालं होतं.
तर एवढं चाललो की आता मम्मीचा आणि माझा दोघीचा दम भरला.
हा?
दम भरलाय ना? तुझं भरलं का नाही का?
भरलं बाई.
भरला ना, माझा पण दम भरला.
बाई.
थांबाई. मी दुसऱ्या गेटने गेलो होतो, तिकडलं गेट बंद होतं, तर आता दुसऱ्या गेटने आलोय परत. तर गोल फिरून यायला आमचा दम भरला, एवढा चाललो आहे आम्ही. तर आता आतमध्ये चाललो आहे. आता आम्ही प्रोझनला आलो आहे, कशासाठी आलो ते सांगते. माझ्या मोठ्या भावाचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी पार्टी करायला आलो आहे, जेवण करायला आलो आहे आम्ही. आणि संध्याकाळच्या आत्ता वाजले दहा, तर एक दीड दोन तासापूर्वीच आम्ही जेवण केलं होतं. मी चिकन आणि कंटकी वगैरे बनवली होती, जेवण केलं होतं. पण आता त्याचा फोन आला, आता ते बाहेर गेले होते आणि मग त्यांनी अचानक आम्हाला प्रोझनला बोलवलं या म्हणून. तर मग आता मम्मीला घेतलं सोबत. मम्मी गेली होती दिवसभर आज बाहेर होती, मम्मी गेली होती लग्नाला, तर आता आली ती पण, तिला पण आणलं तसं चल म्हणून. आणि आता सगळेजण इथं आधीच येऊन थांबल्यात, बॉन्ड पिऊ ही. तर आता आम्ही चाललो. दम भरला माझा तर. भैया कुठे? मम्मी नीट चला, हे असं काही इकडल्या हाताने पकड ना, चलत आलं तर असेल पाय अटकलं तर पडशील ना. ते तुझं पदर वरी पकड. अशा पायऱ्याने चढायला उतरायला भीती वाटते, पण मजा पण वाटते तेवढीच, आहे की नाही? बघ थोडं.
आई आता ते भागा पण ठेवलं पाळलेले माहितीये का झू मधातून आणून.
तर आता आम्ही चाललोय दुसरीकडे. तर प्रोझनला जेवायला गेलो होतो, पण तिथं खूप जास्त गर्दी होती. तर प्रोझनला खूप जास्त गर्दी होती आणि आमचा नंबर सुद्धा यायला लय वेळ होता, दहा वाजून गेले होते. मग आम्ही आता दुसऱ्या हॉटेलमध्ये आलो जेवण करायला. तर चला आता हॉटेल खूप मस्त वाटायला लागले आणि बाहेर लॉनमध्ये बसून जेवण करायचं. तर थंडगार हवा सुटली. बस ना.
कोणाला बोलवत होते?
तुला
त्या डोक्यालाच लागलं बॉन्डच्या.
कोणाच्या कसं काय लागलं?
काय माग फिरत होता तो. बस की.
एकदम थंडगार अशी हवा सुटली. इथलं झाड किती मस्त असं हिरवगार दिसायला लागले आणि हवेने हालायला लागले व्यवस्थित मस्तपैकी. जेवण यायला आणखीन वेळ आहे. तर सगळ्या खुर्च्या खाली आहेत. अर्धीने मग बसल्या तिकडे. हे बघा, सचिन बसले तिथं, मम्मी बसलेली आहे इथं.
मला असे उद्या हा चला.
हा ठीक.
वाजवा अगोदर टाळ्या, अगोदरच वाजवा टाळ्या. अगोदरच वाटवा.
ए हा, तू शूट कर.
नाही, तिलाच करेल.
जा, तुझा कॅमेरा पिऊ कडे, पिऊ ये इकडे.
थांब ना पिऊ बाळ.
पिऊ.
पिहू ये बाळा.
प्लीज.
ए
बसू नका, चल.
अरे वाढदिवस आहे तुझ्या आई मम्मी पप्पाचा, असं करताय कोणी? मम्मी वाढदिवसाच्या दिवशी बर्थडे एक वर्षातून एकदा येते, तुझ्या वाढदिवसाला येते.
नाही रे, ते माझं लय बिचारा.
मग लग्नाचा वाढदिवस वर्षातून एकदाच येते म्हणा, आहे की नाही?
हा.
साधाही वाढदिवस एकच वेळा येते वर्षातून.
मग सगळ्याचा तेच येतोय ना.
घ्या.
चल इकडे बघ.
हात लाव ना, हात लावा, तिघ जण हात लावा.
का
घ्या घ्या.
कापा.
One two three. Happy birthday, happy Valentine's to you, happy Valentine, happy Valentine, happy anniversary. टाका एकमेकांच्या थुतरात. ए बॉन्ड घे.
ए पिऊ इकडे ये, इकडे.
अरे बॉन्ड बॉन्ड ए बॉन्ड ए बॉन्ड.
जरा याला खाला याला.
अरे माझं सुपूट गेलं इकडे.
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद द्यायची गरज नाही, आहे आशीर्वाद.
ते मला तर काढू द्या.
बघितलं ना, आता बांधले. पंधरा मिनिटापासून चाललंय तिचं, सगळे केस पुढे घ्यायला लागले आणि आता व्हिडिओ काढायला गेले की बांधायला लागले. तिला झोप यायला लागली.
हसू नको, ओव्हर ऍक्टिंग वाला हसू नको, पिऊ हसू नको, आपल्या स्क्रिप्ट मध्ये नाही.
हम्म आईला बाजरीची भाकर खायची होती.
बघितलं केवढं सगळं जेवण करून पसारा केला आम्ही, सगळं बंद झालं. हे बघा सगळं बंद झालं आणि बरंचसं जेवण पण उरलं असंच. चला मग जेवण वगैरे झालं मस्तपैकी आणि आता आम्ही घरी जायला निघालोय. भरपूर असा उशीर झालाय, सगळं बंद झालंय. मम्मी आणि स्नेहा इथं फोटो काढायला लागले. हां
फोटो काढ पडतो दोन तीन बंद करते तो.
तर तुम्हाला माझ्याकडून छानसं गिफ्ट मिळणार आहे. गिफ्ट काय असणार आहे तुम्हाला दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं असेल. नसेल बघितला तो व्हिडिओ तर तुम्ही पाठचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की गिफ्ट मी तुम्हाला काय देणार आहे. आणि आज एक छोटासा प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न असा असणार आहे की मी घरी जेवण काय बनवलं होतं. तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत पडलं असेल, तर पटकन मला कमेंटमध्ये उत्तर द्या. चला तर मग घरी आलोय, रात्रीच्या एक वाजून वीस मिनटं झालेत आणि हा व्हिडिओ मी तर संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय, गुड नाईट.